श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's cornerमध्ये. आज होता श्रावणातला तिसरा सोमवार आणि शिवामूठ होती मूग. सकाळी सकाळीच छान देवपूजा करून घेतली, शंकराच्या पिंडीला अभिषेक केला आणि शिवामूठ म्हणजेच मूग वाहून घेतले. आज गॅलरीमध्ये लाल जास्वंदीला हे छानसं फूल आलं होतं. बऱ्याच दिवसांपासून माझं ह्या फुलाच्या कळीवर लक्ष होतं आणि माझी फार इच्छा होती की हे फूल उद्या म्हणजेच अंगारकी चतुर्थी दिवशी उमलावं, कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बाप्पाला लाल जास्वंद किती आवडते. पण ते फूल एक दिवस अगोदरच म्हणजे आज उमललं होतं. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. मग नेहमीप्रमाणे हे फूल अर्चूच्या हातून बाप्पाला वाहून घेतलं. अर्थात या जास्वंदीला येणारं हे पहिलंच फूल नाही आहे, या अगोदरही खूप फुलं येऊन गेलेत या जास्वंदीला, पण मध्यंतरी थोडा खंड पडला होता. आता पुन्हा एकदा नवीन कळ्या आलेत आणि त्यातलं हे पहिलं फूल. मग अर्चूच्या हातून बाप्पाला फूल वाहून घेतलं, नमस्कार केला व अर्चूला पोह्यांचा नाश्ता करून दिला. आज श्रावणी सोमवार होता, त्यामुळं नाश्ता झाल्यावर अर्चितला तयार केलं आणि आम्ही निघालो सोसायटीच्या महादेव मंदिराकडे. हे आहे आमच्या सोसायटीचं महादेव मंदिर आणि ही आहे मंदिरातली पिंड. तू काढतोय झाडून? येतंय का काढायला? हां काय, हां कचरा राहिला एका साईडला तसाच. बॉटल कोणाची पडली आहे? बॉटल कोणाची पडली आहे? उभी करून ठेवा. झाला झाडू काढून तुझा? आहे आहे वय अजून? दे ना मम्माला, मम्माला काढायचं झाडू. अशाने अख्ख्या दिवसभरात तरी होईल का आपला झाडू करून? अरे बापरे, असं करतात तो झाडू? हो.
<laughs> टेबलच्या खालून पण घ्यायचं झाडू करून. सगळं स्वच्छ व्हायला पाहिजे की नाही? घर सगळं स्वच्छ झालं पाहिजे हो ना अर्चू? त्यानंतर संध्याकाळच्या जेवणासाठी लसूण खोबऱ्याची ही अशी छान चटणी करून घेतली. याचा एक शॉर्ट व्हिडिओही माझ्या चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही तोही चेकआउट करू शकता. साधी सिंपल रेसिपी आहे. एक वाटी किसलेलं खोबरं, त्याच्यात 5-6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, चिमूटभर हळद आणि चिमूटभर हिंग, 1 चमचा लाल तिखट, इथं मी बेडगीचं तिखट वापरलं होतं, चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा तेल. हे सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं. फार बारीकही करायचं नाही, फार मोठंही ठेवायचं नाही. तयार आहे लसूण खोबऱ्याची चवदार चटणी. ही चटणी थंड झाल्यावर एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा. विदाऊट फ्रीजही 5-7 दिवस ही चटणी व्यवस्थित टिकते आणि जर फ्रीजमध्ये ठेवली तर 15-20 दिवस आरामात टिकते. मी घरातला सगळा पसारा आवरून साधारण 10-15 मिनटंच झाली होती की अर्चितने ह्या असा परत पसारा घातला होता. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. त्याचसोबत अनेक पदार्थांचे शॉर्ट्सही मी माझ्या चॅनलवर टाकले आहेत, तेही तुम्ही चेक करू शकता. So please like, share and subscribe my channel. Also press the bell icon. Keep watching my videos. त्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करून घेतली. कुकरलाच वरण भात आणि बटाटे लावून घेतले होते. बटाट्यांच्या साली काढून घेतल्या व स्मॅशरने ते असे स्मॅश करून घेतले. तुम्ही हाताने कुस्करूनही घेऊ शकता. बटाटे फार बारीकही होता कामा नये आणि फार मोठेही राहता कामा नयेत. साधारण मीडियम आकाराचे तुकडे व्हायला हवेत आणि थोडेसे स्मॅश व्हायला हवेत. त्यानंतर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता काढून घेतला. कांदा टोमॅटो छान बारीक चिरून घेतले. आलं आणि लसूण बारीक किसून घेतलं.
त्यानंतर भांड्यामध्ये जिरं, मोहरी, हळद, हिंग, कढीपत्ता व कांदा यांची फोडणी दिली. कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घेतला. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेलं टोमॅटो टाकून घेतलं. टोमॅटो टाकल्यावर नेहमी चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटोला पटकन पाणी सुटतं व टोमॅटो पटकन भाजलं जातं. टोमॅटो भाजून झाल्यानंतर त्यामध्ये कुस्करलेले बटाट्याच्या फोडी टाकल्या व त्याही छान परतून घेतल्या. त्यानंतर त्यात चवीपुरतं मीठ टाकलं व छान हलवून घेतलं. यातली थोडी भाजी मी अर्चितसाठी बाजूला काढून घेतली होती, कारण नंतर मी यामध्ये चटणी टाकणार होते आणि फार तिखट अजून तरी अर्चित खात नाही. मग उरलेल्या भाजीमध्ये चटणी, अजून थोडंसं मीठ, जिरेपूड, धनेपूड आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं. चिरलेली कोथिंबीर टाकली आणि बाजूच्या गॅसवर उकळण्यासाठी ठेवून दिलं. साधारण 10-15 मिनटं ही भाजी मी उकळी येऊन घेतली होती व थोडीशी आटवून घेतली होती. त्यानंतर जिरं, मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता, थोडंसं टोमॅटो व कांदा यांची थोडीशी फोडणी देऊन डाळीलाही फोडणी देऊन घेतली. त्यानंतर खालती सोसायटीच्या महादेव मंदिरात आरतीसाठी गेलो. त्यानंतर ताट वाढून घेतली. साधाच बेत होता. चपाती, बटाट्याची भाजी, वरण, रसमलाई, वरण भात आणि लसूण खोबऱ्याची चटणी. त्यानंतर सगळ्यांनी जेवण करून घेतलं. छान एक राऊंड मारून आलो. शतपावली करून घेतली. मी जवळपास रात्री 10:30 वाजता अर्चितला झोपवायला सुरुवात केली होती आणि 12:45, 1 वाजला तरी त्याचा झोपायचा पत्ता नव्हता. फायनली कसा तरी 1:30 वाजता तो झोपला आणि असा संपला माझा आजचा दिवस. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील. मी ना तुम्हाला घड्याळ दाखवते.
रात्रीचे 12:45 झालेत आणि या मुलाची एनर्जी बघा. हा रोज झोपायला 1-1:30 वाजवतो. सकाळी 6-6:30ला त्याचे बाबा उठतात, त्यांच्यासोबत हा उठतोसुद्धा. म्हणजे हा हार्डली 5-6 तास झोपतो. दुपारी क्वचित कसा तरी एखाद तास झोप घेतो. मला कळत नाही ह्याची झोप कशी पूर्ण होते. हे झोपायला शिकणार आहे. मी 10:30पासून त्याला झोपवायचा प्रयत्न करते. 10:30पासून त्याला घेऊन रूममधून चक्कर मारते, त्याला वेगवेगळी गाणी ऐकवते, बट झोप आसपास पण नाही आहे कुठे त्याच्या. आता किती वाजता झोपणार आहे माहीत नाही आणि त्याच्यामुळे माझीही झोप पूर्ण होत नाही. प्रचंड डार्क सर्कल्स, स्किन इश्यूज. हे अर्चू, कधी झोपणार तू? कधी झोपणार?
मी.
कधी झोपणार? कधी झोपणार आहेस? हळू बाबू.
बुका. बुका.
झोपी करायची?
बुका.
झोपी करायची?
बुका.
झोपी करूया ना.
मायू.
मम्माला झोप आली, खूप झोप आली. झोपणार आहे बाळा. मी अक्षरशः आत्ता डोळे बंद करून पडले तर माझी गाढ झोप लागेल. तुला कशी झोप येत नाही रे? कशी झोप येत नाही? काय करू तुझं मी? बॉड काय एनर्जी ही. आता गाढ झोपेत असला पाहिजेस तू. हो, अरे बापरे, कोण आलं? कोण आलं बाबा? चलो, गुड नाईट. अर्चित कधी झोपेल ते माहीत नाही, बट तुम्हा सगळ्यांना गुड नाईट.